जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्याची ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. माणसाला सतत वाटतं की आपल्याला गर्व नाही, तेव्हा ते तसं वाटतं हाही गर्वाचा एक भाग असतो. कोणताही घोषणा गर्वाने करण्याऐवजी आनंदाने करावी. माणसाला जीवाभावाची सखी एकच, तिचं नाव वेदना. सुख, समाधान, आनंद हे सगळे वेदना मरेपर्यंत सोबत करते, तर आपण तिचाच राग करतो. आपल्याकडे प्रत्येक गोष्टीला तसे पर्याय दोनच असतात, ते म्हणजे स्वीकारणं आणि नाकारणं. हे दोन पर्याय सोडून जे काही उरते ते म्हणजे गुदमरणच. भले त्या गुदमरण्याला तडजोडीचे नाव दिले तरी तडजोडीत समाधान कमी आणि कुरकुरच जास्त असते. खऱ्याच्या पाठी नाही तर पुढे उभं राहायचं असतं, त्या दिशेने त्याच्यावर सगळ्यात जास्त हल्ले होत असतात. जिभेसारखा खतरनाक अवयव नाही. माणसं भांडतात, युद्ध होतात, नातेवाईक दुरावतात, अभक्ष्य भक्षण करतात, अपेयपान करावंसं वाटतं, हे सगळं जिभेमुळे. भाषा अत्यंत चांगली पण जीभ वाईट असते. मूर्ख प्रश्नांना तशीच उत्तर सतत शोधण्याचा आणि त्याची पूर्वतयारी करण्याचा ताण विलक्षण असतो. त्यात आपण चांगलं काम करण्याची शक्ती गमावून बसतो. स्वगत चलाख असते, विचार अदृश्य असतात, म्हणून त्यांच्यात अफाट सामर्थ्य असतं. किंबहुना एकूण एक अदृश्य गोष्टी प्रचंड शक्तिशाली असतात. त्याचं सामर्थ्य असतं, त्यांना पेलवेनासं झालं की प्रकट व्हावं लागतं. जे प्रकट होतं त्याला आपण स्वभावधर्म म्हणतो. सौंदर्य स्वस्त आहे पण चरित्र महाग आहे. शरीर स्वस्त आहे पण जीवन महाग आहे. घड्याळ स्वस्त आहे पण वेळ महाग आहे. मैत्री स्वस्त आहे पण प्रामाणिकपणा महाग आहे. आणि प्रामाणिकपणा हाच खरा माणसाचा भाव आहे. ज्याच्याजवळ निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणतेही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. शब्द अंतरीचे असतात, दोष मात्र जिभेला लागतो. मन स्वतःचे असते, झुरावे मात्र इतरांसाठी लागते. ठेच पायाला लागते, वेदना मात्र मनाला होतात. हीच ती खरी नाती असतात की जी एकमेकाच्या वेदना जाणवतात. कोणत्याही अपेक्षेशिवाय कोणाचेही चांगले करण्याचा प्रयत्न करावा, कारण एक जुनी म्हण आहे, जे लोक नेहमी फुले वाटतात त्यांच्या हातांनाही नेहमी सुगंध दरवळत राहतो.
नदीला वाहण्यासाठी कुठल्याही रस्त्याची गरज नसते. जे आपल्या हिमतीच्या जोरावर जीवन जगतात त्यांना ध्येयाकडे पोहोचण्यासाठी कुठल्याही रथाची गरज नसते. नशिबाने मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासाने तोडून टाकू नये. कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कुणी हक्काने भांडणारं, रुसणारं आणि छोट्याशा समजुतीने लगेच खुटकन हसणारं गोड प्रेम आयुष्यात नसेल. ते वाळवंट अनुभवण्यापेक्षा आत्ताच बागेची काळजी घेणं चांगलं आहे. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावानेही नाती जन्मभर टिकून राहतात. समज हा साखरेप्रमाणे, गैरसमज हा मिठाप्रमाणे असतो. जीवनाच्या दुधात काय टाकावे हे त्याचे त्याने ठरवावे. कुणीतरी कुणाबद्दल काही सांगितले तेच खरे असे मानू नका. अनुभवाने खात्री करा. जीवनाच्या दुधाला गोडी आल्याशिवाय राहणार नाही. दोघांच्या नात्याला काय नाव आहे हे महत्त्वाचे नाही, नात्यामधील भावना कशी आहे हे महत्त्वाचे आहे. राधा आणि कृष्ण हे फक्त एकमेकांचे सखे सोयरे होते, पण अजूनही संपूर्ण जग त्यांना बेस्ट कपल म्हणतात. माणूस रियालिटी स्वीकारून जगण्यापेक्षा इमॅजिनेशनच्या जगात जास्त जगत असतो. सतत माणसाच्या डोक्यात भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी आणि भविष्य घडणाऱ्या गोष्टी ह्या सगळ्यात चक्र सुरू असतं. जे झालं ते वेळेनुसार मागे टाकता यायला हवं आणि समोर जे काही होईल त्यासाठी रियालिटी जगून त्यावर काम करता यायला हवं. स्नेह एकदाच जुळतो. स्नेहाचा धागा फार नाजूक असतो. एकदा तुटला की परत जोडता येत नाही आणि जरी जोडला तरी गाठ राहते कायमची. फारच थोड्यांच्या नशिबात अखेरपर्यंत अखंड धागा राहतो. बाकी सर्वांना गाठी मारूनच धागा टिकवावा लागतो. त्याला जीवन म्हणतात. खरे नाते हे पांढऱ्या रंगासारखे असते. कुठल्याही रंगात मिसळले तर दरवेळी नवीन रंग देतात. पण जगातले सर्व रंग एकत्र करूनही पांढरा रंग तयार करता येत नाही. माणसाने आपले कर्म चांगले ठेवावे. कुणी पाहत नाही असा अर्थ काढू नये. जेव्हा नियती त्याचा हिशोब करते तेव्हा तिथे कोणाचाही वसिला चालत नाही. स्वतःचे आयुष्य बदलण्याची संधी आणि सामर्थ्य नेहमीच तुमच्याकडे असते, त्याचा वापर करा. इतरांशी चांगले संबंध असण्याबरोबरच माणसात माणूस टिकवता येणं हेही एक निकोप वाढ झालेल्या मनाचं लक्षण आहे. आपण इतरांसह कसे जोडले जातो यापेक्षा आपण आपल्या भोवती किती चांगल्या लोकांना घट्ट बांधून ठेवतो हे महत्त्वाचे. माणसं येतात, माणसं जातात, घटना घडतात, इतिहास रचतात. काळ जातो, वेळ सरते, हातची वाळू सुटून जाते, मग शिल्लक राहते ते काय? हेच उत्तर शोधण्यासाठी एकदा जगून पाहायचे असते. ज्यांच्यापासून तुम्हाला काहीही मिळणार नाही अशा व्यक्तीशी तुम्ही कसं वागता यावरून तुम्ही माणूस म्हणून कसे आहात हे ठरतं. असंच असतं आयुष्य आपलं, पानावर तरंगणाऱ्या दवासारखं, कितीही त्याला थोपवलं तरी हातून सुटलेल्या क्षणासारखं. सुख हे फुलपाखरासारखे असते, पाठलाग केला तर उडून जातं, बळजबरी केली तर मरून जातं, निरपेक्षपणे काम करत राहिले तर मनगटावर अलगद येऊन बसतं.